या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळ व एन डी डी बी मुद्रा तसंच सिस्टिमा बायो यांच्या संयुक्त सहकार्यातून राबवण्यात येणाऱ्या गोबरसे समृद्धी कार्बन क्रेडिट बायोगॅस योजनेचा तिसरा टप्पा सुरू होत असून सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वर्षासाठी पाच हजार नवीन बायोगॅस युनिट्स मंजूर झाल्याची माहिती गोकुळचे चेअरमॅन नावीद मुश्रीफ यांनी दिली. या योजनेअंतर्गत नव्या टप्प्यातील बायोगॅस मॉडेलमध्ये अनेक सुधारणा करण्यात आल्या आहेत. आधुनिक चार्जिंग लायटर, शेण ढवळण्यासाठी मिक्सिंग टूल, अतिरिक्त सेफ्टी व्हॉल्व्ह आणि पुनर्वापर करता येणारा फिल्टर यांचा समावेश करण्यात आला आहे. वस्तू व सेवा कर कपात झाल्यामुळे बायोगॅस युनिटच्या किमतीतही घट झाली आहे. दोन घनमीटर क्षमतेच्या बायोगॅस युनिटची किंमत एक्केचाळीस हजार दोनशे साठ रुपये असून अनुदानानंतर नऊ हजार तीनशे सहासष्ट रुपये उत्पादकाने भरणे आवश्यक आहे. बायोगॅसचे अंतर एकशे पन्नास फुटांपेक्षा जास्त असल्यास बूस्टर पंपासाठी एक हजार पाचशे रुपये भरावे लागतील. या योजनेमुळे गॅस सिलेंडरवर वार्षिक पंधरा ते अठरा हजार रुपयांची बचत होत असून बायोगॅसमधून बाहेर पडणारी बायोस्लरी सेंद्रिय खत म्हणून वापरल्याने खतांच्या खर्चात तीस ते पन्नास टक्क्यापर्यंत बचत होत आहे. त्यामुळे सेंद्रिय शेतीला चालना मिळाली असून पर्यावरणपूरक शेती प्रणालीचा प्रसार होत आहे. यामुळे केवळ इंधनच नव्हे तर शेतीच्या उत्पादनात टिकाऊपणाही वाढत आहे. गोकुळकडून या योजनेबाबत परिपत्रक जारी करण्यात आलं असून कोल्हापूर जिल्हा तसंच सीमा भागातील गोकुळशी संलग्न प्राथमिक दूध संस्थांचे उत्पादक या योजनेस पात्र आहेत. गोबरसे समृद्धी ही केवळ ऊर्जा निर्मिती नव्हे तर शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रगतीची नवी दिशा आहे. प्रत्येक दूध उत्पादकानं या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन गोकुळचे चेअरमन नावीद मुश्रीफ यांनी केलं आहे.